आयुर्वेदामध्ये प्रत्येक औषध हे कुठल्या तरी एका वनस्पतीपासून बनतं. त्या वनस्पतीचं कुठलं अंग प्रत्यंग हे जास्त औषधी गुणधर्मांनी युक्त आहे ते सांगितलं आहे. तर दालचिनीची साल आहे ना, ती खूप जास्त औषधी आहे आणि तीच तर आपण वापरत असतो. दालचिनी ही कटू तिक्त रसाची, उष्ण वीर्याची आणि कटू विपाकी अशी आहे. तिचे गुण हे उष्ण, रुक्ष असे आहेत, म्हणजे ती वात कफ शामक आहे पण पित्त वाढवणारी आहे. अशा ह्या दालचिनीचे काय उपयोग आहेत? तर सर्दी, खोकला, कफ होत असेल तर आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये सांगितलेलं उत्तम औषध म्हणजे सीतोपलादी चूर्ण. त्याचं एक महत्त्वाचं घटक दालचिनी आहे. त्या दालचिनीचा काढा करून पण वापरला जातो, फक्त तो फार उष्ण पडू शकतो म्हणून घेताना काळजी घ्या. खोकल्यासाठी किंवा घशाची जळजळ होत असेल तर दालचिनी आलं आणि मधासोबत घेता येते. मळमळ होत असेल तर ती साखर आणि लिंबू याच्यासोबतही घेता येते. जे मेटाबॉलिक डिसिजेस आहेत त्याच्यामध्ये दालचिनी खूप उपयुक्त ठरते. डायबेटीस किंवा इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी जर जास्त असेल तर ती इम्प्रूव्ह करण्यासाठी सुद्धा दालचिनीचा खूप उपयोग होतो. अगदी पाव चमचा दालचिनी जर रोज घेतली, तुमची प्रकृती जर पित्ताची नसेल तर तर H B A one C तुमचं कमी व्हायला निश्चितच मदत होते. दालचिनी हे उत्तम अँटी इन्फ्लमेटरी औषध आहे आणि म्हणून क्रॉनिक इन्फ्लमेशनमुळे होणारे जे जे काही मोठे मोठे आजार आहेत त्या सगळ्या आजारांवर दालचिनी ही उपयुक्त आहे.